स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठामध्ये 27वा महाराष्ट्र राज्य आंतरविद्यापीठ क्रीडा महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. 4 डिसेंबर ते 8 डिसेंबर या कालावधीमध्ये सर, आजच्या क्रीडा परिषदेमध्ये या राज्यस्तरीय क्रीडा महोत्सव आपल्या विद्यापीठामध्ये होत आहेत. त्यामुळं या वेगवेगळे 8 प्रकार इथे खेळले जाणार आहेत. 4 डिसेंबर टू 8 डिसेंबर या दरम्यानच्या कालावधीमध्ये एकंदरीत 3307 खेळाडू, 576 व्यवस्थापक, 276 पंच असे सगळे या ठिकाणी इन्व्हॉल्व होणार आहेत. आणि टोटल जे आहे 4929 एवढं संख्या सगळी या ठिकाणी आपल्या पाहुण्यांची येणार आहे. त्यांचं सगळं नियोजन आपण पुढचे 5 दिवस करणार आहोत. त्यासाठी माझी टीम एकदम अलर्ट मोडमध्ये काम करत आहेत. त्याचबरोबर महामहिम राज्यपाल यांच्या वतीनं जे काही नवीन भारत पोर्टल तयार केलेलं आहे का खेळाडूंना व खेळांना एक वेगळ्या प्रकारची पब्लिसिटी देऊन, नुसती पब्लिसिटी देऊन नाही तर समाजापर्यंत हे पोचवण्यासाठी आणि समाजाचा याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट वाढवण्यासाठी हे पोर्टल सुरू केलेलं आहे. हा एक नवीन उपक्रम या निमित्ताने केलेला आहे.
उद्घाटन कधी होणार आहे?
सर, याचं उद्घाटन 4 तारखेला आदरणीय या राज्याचे क्रीडा मंत्री आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब, त्याचबरोबर माजी मुख्यमंत्री व आत्ताचे खासदार आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब व इतर सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये उद्या 4 वाजता या ठिकाणी याचं उद्घाटन होणार आहे.
क्रीडा महोत्सवामध्ये खर्चाचं नियोजन कसं आहे सर?
क्रीडा महोत्सवामध्ये खर्चाचं नियोजन महामहिम राज्यपाल यांच्या कार्यालयाकडनं आम्हाला काही गाईडलाईन्स आलेल्या असतात. या खर्चासाठी त्यांची एक समिती असते आणि त्या समितीच्या मार्गदर्शनाखाली कुठल्या हेडला किती खर्च करायचं ह्याचं सगळं ठरलेलं असतं आणि त्याप्रमाणे त्याचं नियोजन चालू आहे.
आपल्या विद्यापीठाचे किती खेळाडू आहेत सर?
आपल्या विद्यापीठाचे 160 खेळाडू या ठिकाणी पार्टिसिपेट होणार आहेत या 8ही क्रीडा प्रकारामध्ये.
त्यांची राहण्याची वगैरे व्यवस्था.